एक महत्त्वाची बातमी येते. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या एकशे एकाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पद्मश्री, पद्मभूषण तसंच अलीकडेच महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं राम सुतार यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. मध्यरात्री दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी त्यांचं निधन झालंय. वयाच्या एकशे एकाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. ते शंभर वर्षांचे होते आणि त्यांनी शिल्पकलेतील अनेक ऐतिहासिक कार्य केलेली आहेत. स्टॅच्यू ऑफ युनिटी साकारणारे आणि पद्मश्री, पद्मभूषण तसंच अलीकडेच महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं गेलेलं होतं. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण बोलूया. प्रशांत, दुःखद घटना आहे, काय अधिक माहिती? आज अंत्यसंस्कार त्यांच्यावर होतील का? काय अपडेट?
स्वर्णा, अत्यंत दुःखद बातमी महाराष्ट्रासाठी देखील अत्यंत दुःखदायक आहे. महाराष्ट्र भूषण, पद्मभूषण आणि पद्म पुरस्कार विजेते राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांचं रात्री दीड वाजता त्यांच्या राहत्या निवासस्थानी म्हणजे नोएडा यांच्या निवासस्थानी त्यांचं निधन झालेलं आहे. महत्वाचं म्हणजे गेल्याच महिन्यामध्ये त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीने एक घरगुती कार्यक्रमाने महाराष्ट्र भूषण त्यांना देण्यात आला होता. त्यावेळेस त्यांची जी त्यांची प्रकृती होती ती देखील अस्वस्थामुळेच महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन हे पुरस्कार देण्यात आला होता. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर देशातील असे अनेक महत्वाचे शिल्प आहेत, त्या शिल्पांची रचना राम सुतार यांनी केलेली आहे. जर बघितलं तर जागतिक आश्चर्य असलेलं मांडवी मधलं जर बघितलं आपण तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा जर बघितला तो, आणि त्यानंतर सोबतच जर बघितलं आपण तर अत्यंत महत्वाचं सोबतच राजधानी दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये असलेलं जे त्यांचा स्टॅच्यू आहे तो म्हणजे महात्मा फुले महात्मा गांधींचा जो राष्ट्रपिता महात्मा गांधींचा जो स्टॅच्यू पुतळा आहे त्या पुतळ्याचं देखील त्या त्यांच्या हातातून तो सका साकारला गेला होता. त्यामुळे हे मोठं नुकसान आहे असं म्हणावं लागेल की एक महाराष्ट्राचा पुत्र आपण आज गमावलेला आहे.
खरंय, महाराष्ट्राचा एक सुपुत्र आपण गमावला.
स्वर्ण.
तुर्तास धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचं नवी दिल्लीतल्या त्यांच्या राहत्या घरी निधन झालेलं आहे.